HM GHATMATA NEWS.
तुरची येथील श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयातील विद्यार्थिनींचे सर्वत्र कौतुक. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी सांगली जिल्हास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव अण्णासाहेब डांगे अभियांत्रिकी कॉलेज आष्टा येथे विज्ञान नाट्य महोत्सव पार पडला. यामध्ये एकूण 10 तालुक्यातून विद्यार्थी आलेले होते. श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये तृतीय क्रमांक आला, तर तासगाव तालुक्यात प्रथम क्रमांक आला. या निमित्ताने दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयातील नाट्य महोत्सवात सहभागी विद्यार्थिनींचा विद्यालयाच्या व संस्था अध्यक्ष, सर्व संचालक वर्ग, पालक वर्ग व मुख्याध्यापक श्री L. K. Patil sir व संपूर्ण शिक्षक, शिक्षिका, सर्व स्टाफ यांच्याकडून अभिनंदन व स्वागत करण्यात आले.
आपल्या श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरची या संस्थेचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या आपल्या विद्यालयाचा प्रथम तासगाव तालुका स्तर, या तासगाव तालुका स्तरावरती राष्ट्रीय नाट्य विज्ञान नाट्य महोत्सव या उपक्रमामध्ये आपला प्रथम क्रमांक आला आणि आपल्या विद्यालयाची निवड जिल्हा स्तरावरती झाली. काल आष्टा या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव या जिल्हास्तरीय नाटकाच्या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये आपल्या श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा तृतीय क्रमांक आलेला आहे. सर्वप्रथम या नाटिकेतील सर्व सहभागी विद्यार्थिनी आणि त्यांच्यासाठी मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक वृंद, सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचंच आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी या निमित्तानं आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री L. K. Patil sir यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थिनींचा विद्यालयाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करावा.
ही या नाटिकेच्या निमित्ताने एक 2 मिनिटं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल.
सगळ्यात आधी मुख्याध्यापक सरांनी आम्हाला त्या <clears throat> नाटिकेमध्ये सहभाग घेण्यासाठी प्रेरित केलं, त्याबद्दल मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. आणि सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मोरे सर असतील, के के सर असतील, गुरव सर असतील, मुल्ला सर असतील, सर्वच शिक्षक आणि शिक्षिका यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये आवश्यक तेवढा त्या नाटिकेमध्ये बदल केला व आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, मदत केली, त्याबद्दल मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते आणि थांबते.
धन्यवाद नम्रता पाटील. याच्यानंतर आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, आपले मार्गदर्शक आदरणीय श्री LK Patil sir एक 2 मिनिटं मार्गदर्शन करतील.
विद्यार्थी मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव अंतर्गत स्पर्धा तालुका स्तरावर पार पडल्या. त्यामध्ये आपल्या विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला आणि जिल्हा स्पर्धेसाठी निवड झाली. काल आष्टा या ठिकाणी या स्पर्धा पार पडल्या आणि यामध्ये आपल्या विद्यालयाचा तिसरा क्रमांक आलेला आहे. खरं तर आपण निरनिराळ्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतो. तुम्ही सर्वजण जे तुमचे विशेष शिक्षक असतील, इतर जे मार्गदर्शक असतील, यांनी तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली तर तत्काळ जो प्रतिसाद मिळतो आणि तो प्रतिसादाचं रूपांतर हे असं आपल्याला जरी आपण त्यामध्ये आपल्याला वाटत असलं की आपण एवढी तयारी झाली नाही, पण मनापासून कार्य केलं तर त्याच्यामध्ये यश मिळतं, त्याचंच हे एक उदाहरण आहे. आणि अशा स्पर्धामध्ये आपण इथून पुढं भाग घेत राहू. ज्या ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचतील त्या सर्व गोष्टीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करू. खरं तर या सर्वच विद्यार्थ्यांचं आपण कौतुक करायला पाहिजे, कारण फार कालावधी नसताना अचानक सुरुवातीला आपल्याला मेसेज मिळाला, तेवढ्या कालावधीमध्ये त्यांचे मार्गदर्शक शिक्षक मोरे सर असतील किंवा विज्ञानचे सर्व शिक्षक असतील किंवा इतर विषयामधले मगाशी आता नम्रता पाटीलनं सांगितलं ते सर्व शिक्षक असतील किंवा हे विद्यार्थिनी असतील, या सर्वांनी मिळून की बाबा आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना कसं पुढे जाण्यासाठी संधी निर्माण होईल याच्यासाठी आपल्याकडून जे योगदान देता येईल ते योगदान सर्वांनी दिलं आणि त्याचंच फळ म्हणून काय झालेलं आहे, आपल्या विद्यालयाचा तिसरा क्रमांक जिल्ह्यामध्ये आलेला आहे. सर्वसाधारणपणे 10 तालुक्यातून 10 टीमा आलेल्या होत्या आणि यामध्ये आपला तिसरा क्रमांक आलेला आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा आपल्या संस्थेच्या वतीनं, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. धन्यवाद.
HM Ghatmatha news.